साता पुण्याई खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सेल्क चारशे ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा महाराष्ट्रातील सर्वात मोठा क्षेत्रपणानं असलेला हा जत तालुका आहे या तालुक्यामध्ये एकशे सोळा ग्रामपंचायती आणि चारशे वाड्या वस्त्या असलेला हा तालुका आहे या तालुक्याच्या पुरवठा विभागाच्या कारभाराची गेले अनेक वर्ष भोंग कारभाराचा नागरिकांना नाहक त्रास होत आहे याबाबत या दोन आमदारांनी आढावा बैठकीमध्ये घेऊन कारभार सुधारण्याचे आवाहन केलं होतं आणि माजी खासदारांनी प्रांताधिकाऱ्यांच्या दालनाबाबत याबाबत सूचना दिल्या होत्या तरीही दोन्ही आमदारांच्या आव्हानाला आणि माजी खासदारांच्या आव्हानाला पुरवठा विभागानं केराची टोपली दाखवली आणि त्यांचा नेहमीपणाने सावळा गोंधळ चालू होता जे पैसे देतील त्यांचे नाव अन्न सुरक्षा यादीत घातलं जाईल त्यांचं नाव ऑनलाईन केलं ना जाईल आणि जे नियमानुसार टपाल शाखेमध्ये सर्व कागदपत्रांचा जमा करतील त्यांना केराची टोपली दाखवली जात होती दोन हजार बावीस पासूनचे अनेक प्रस्ताव धुळे पडू नयेत आणि प्रस्तावाची चौकशी केल्या प्रस्ताव गाय झाला पुन्हा नव्याने प्रस्ताव द्या अशा पद्धतीने पुरवठा कागदपत्रे योग्य प्रस्ताव दाखल करणाऱ्याला आला याचा तयार तास होता याबाबत आम्ही ही बाब जिल्हाधिकाऱ्यांच्या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या निदर्शना आणून दिली होती निवेदनाद्वारे तरी त्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या क्षणी आमच्या समोर प्रांताधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमली होती तरीही प्रांताधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केलं म्हणून ना इलाज असतो पुरवठा विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुद्धा या जतच्या भोंगाराला पाठीशी घालत आहेत आणि त्याचा नायक त्रास या जतच्या जनतेला सहन करावा लागत होता म्हणून ना इलाज असतो तेरा ऑगस्ट रोजी आम्ही राज्याचे अन्न पुरवठा सचिव यांना निवेदनाद्वारे याची चौकशी करावी आणि विभागीय स्तरावरून या सर्व कारभाराची चौकशी करा अशी मागणी केली होती त्या अनुषंगाने आज जिल्हा पुरवठा अधिकारी बारकुल साहेबांनी जतच्या पुरवठा विभागाला भेट दिली ही भेट दिली असताना ना, नागरिकांना समजल्या नंतर नागरिकांची झुंबड उडाली आपल्या तक्रारी सांगण्यासाठी आणि तक्रारी ऐकून खुद्द या जिल्ह्याचे सांगली जिल्ह्याचे जिल्हा पुरवठा अधिकारी वारकुल साहेब हतबल झाले त्यांनी प्रशासनाला योग्य सूचना दिल्या आणि महिन्यात दीड महिन्यात कारभार सुधारो अशा पद्धतीनं तक्रारदारांना आश्वस्त केलं पण आमचं या जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना आणि पुरवठ्याच्या प्रशासनाला आव्हान आहे की हा कारभार चुकीच्या पद्धतीने झालेला आहे चुकीच्या पद्धतीने कारभार झालेला चौकशी करून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी याकडे करा आता जिल्हा पुरवठा अधिकारी किती गांभीर्यानं पाहतात आणि किती कारवाई करतात हा जत तालुक्यातील जनतेकडे यामध्ये उत्सुकता आहे अन्यथा पुढील काळात या विरोधात सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करावे लागेल नागरिकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत लढत राहू आणि हा झालेला भोंगळ कारभार उघड करून दोषींवर कारवाई करेपर्यंत आमचा पाठपुरावा चालू राहील आणि जतच्या जनतेला त्रास होणार नाही जतच्या जनतेला सेवा सुविधा वेळेत मिळतील यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्न करत राहू